समाज म्हणून या प्रश्नाकडे बघण्याचा जे दृष्टिकोन आपण ज्याला म्हणू शकू तो दृष्टिकोन आणि त्याबरोबरीनं कुटुंबाची असलेली याच्यामधली सहभागिता. म्हणजे सुनेच्या प्रश्नाकडे सासू का बघत नाही किंवा सासूच्या प्रश्नाकडे सुने का ब सून का बघू शकत नाही, तर एकदम लगेच डिफरन्शिएट केलं जातं या सगळ्यांमध्ये. आणि आज आपण बघतोय की आपण फक्त महिला सुरक्षा म्हणजे बलात्कार, त्यानंतर ईव्ह टीजिंग या सगळ्या प्रश्नांकडे बघतोय. पण मी थोडंसं वेगळं बघतीये की ही जी जनता आपल्यासमोर बसलेली आहे, हे सगळे जेनझी आपल्यासमोर जे बसलेले आहेत, ते मला असं वाटत नाही की यांना फार जेंडर इक्वालिटी सांगायची गरज पडते म्हणून. भांडणं होत असतील, कट्ट्यावर बऱ्याचदा डिस्कशन्स पण होत असतील, पण जेव्हा एखादा प्रश्न सोडवायची वेळ येते तेव्हा ही जनरेशन खूप चांगल्या पद्धतीने ते प्रश्न सोडवतात. पण त्यांच्याकडे मुळातच कौटुंबिक किंवा सामाजिकतेने बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा काय आहे याचा खरं तर आपण अभ्यास करण्याचीही गरज मला असं वाटतंय. आपण बघतोय की हे नवीन नवीन ज्या पद्धतीचे, म्हणजे तुम्ही एक कायदा करता, ईव्ह टीजिंग म्हणजे काय, तर तुम्ही एक व्याख्या करून ठेवलेली आहे आणि आपण सगळेजण बसतो तेव्हा आपण सांगतो की हे ईव्ह टीजिंग आहे. पण आता ह्या सगळ्याचे बदलणारे सिनारिओ असे आहेत की सगळेजण एकत्र कट्ट्यावर बसतायत, कधी काळी चालणारी गंमत जम्मत जी आहे ती अचानक तक्रारीमध्ये कशी काय कन्व्हर्ट होते, हा एक अतिशय अभ्यासाचा विषय आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा
फोटो बघा आपले चुकीचे इकडचे बघा.
आपले नाही आहे.
हा सगळा बदललेला सिनारिओ आहे तो आपण कधीही मुलांना कायद्यांच्या भाषेमध्ये सांगतो का, समजावून सांगतो का?
मग आपले त्याला सांगितलं मी त्या मॅडमच्या मध्ये सेंटरमध्ये आणि पुढे आत्ताच जा नंतर फोटो काढतो.
अठरा वर्ष ते पंचवीस वर्ष याच्यामध्ये जे काही त्यांच्या भावविश्वांमध्ये होत असतं किंवा ते ज्या पद्धतीनं विचार करत असतात,
आपले हे आहेत का ते लोक जरा फोटो काढू.
ट्विट करायचं ना, तुम्ही मेसेज केलं.
एकीकडे समाज बदलतोय, कुटुंब वेगळं सांगतंय आणि आम्ही बाहेर वेगळं बघतो आहोत आणि आत्मसातही वेगळं करतो आहोत, हे सगळं थोडंसं कॉम्प्लिकेटेड झालेलं आहे.
मला मेसेज केला मला काय मी ट्विट करून टाकलं. अनिकेतला बोलू आणि
त्यामुळे मला असं वाटतं की जर आपण जनरेशनमध्ये इन्व्हेस्ट करणार असू तर आपल्याला ह्या जनरेशनला समजावून घेणंही आवश्यक असेल.
अनिकेतला बोलू माझे फोटो ना त्यांच्या फोटो पाठव आणि माझे प्रिया प्रिया मॅडम त्यांचा फोटो पाठव.
मला वाटतं स्मार्त मॅडम याच्यावर जास्त प्रकाश टाकू शकतील.
प्रिया मॅडम गाडी कुठे
कधीतरी म्हणजे अचानकपणे ह्या केसेस जी आहे याची संख्या वाढलेली आहे.
दोन मिनिटं प्रिया मॅडम फोटो पाठव.
मग रिपोर्ट करण्याची संख्या जरी वाढलेली असली तरी तुम्ही आता जेव्हा जेनझीन बरोबर बोलाल तेव्हा तुमच्या लक्षात येतं की मल्टी पार्टनर रिलेशनशिप जे आहे याचं त्यांना ऑब्जेक्शन नाही आहे, म्हणजे मुलांनाही नाही आहे, मुलींनाही नाही आहे. पण जेव्हा एखादी काहीतरी काहीतरी वाईट घटना होते आणि तुम्ही ते रिपोर्ट करायला येतात तेव्हा मात्र मग ते कायद्यामध्ये त्याची कायद्याची चौकट आपण त्याला लागू करतो. तर ही मुलं नक्की कसा विचार करतायत आणि दुसऱ्या बाजूला पालक पालक म्हणून त्यांनी जर प्रत्येक वेळेला सांगितलं की हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, पण त्यांना नाही वाटत आहे ना ते चुकीचं आहे, मग आपण जेंडर इक्वॅलिटीचं समीकरण त्यांना लागू करतो आणि ते आपल्याला समजावून सांगतात की ही कशी इक्वॅलिटी आहे. पण जेव्हा हे लॉमध्ये कन्व्हर्ट होतं तेव्हाची सिच्युएशन वेगळी आहे. मला असं वाटतं याच्या याच्यावर आपले इथे बसलेले सगळे तज्ज्ञ मंडळी जे आहेत ते याच्या याच्यामध्ये जास्त गोष्टी सांगू शकतील. पण एकंदरीत मला असं वाटतं की महिला सुरक्षा असेल किंवा महिलांचे प्रश्न असेल किंवा जेंडर इक्वॅलिटी असेल, ती जेनझींकडून खरं तर आपणही शिकली पाहिजे. आणि थोडंसं एका बाजूला मला असं वाटतं की त्यांनाही ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये गाईड करण्याची आवश्यकता आहे, पण दुसऱ्या बाजूला पालकांनीही नक्की काय गाईड केलं पाहिजे हेही अजून समजत नाही. त्यामुळे हे हा गुंता जो आहे तो सुटता सुटता पुन्हा गुंता झालाय असं मला एकंदरीत वाटतंय.